शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अनुयायांना दिला होता. आपल्या समाजाने शिकावं, लोकांनी मोठं व्हावं, प्रगती करावी अशी बाबासाहेबांची इच्छा होती. बाबासाहेब हे अभ्यासाचे, पुस्तकांचे चाहते होते आणि बाबासाहेबांकडे जवळजवळ 50,000हून अधिक पुस्तकांचा संग्रह होता. जगातली सर्वात मोठी पर्सनल लायब्ररी म्हणून ती ओळखली जाते आणि ती लायब्ररी ज्या होती ती होती या राजगृहामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा परळचं त्यांचं घर सोडलं आणि दादरमध्ये त्यांनी प्लॉट घेतला होता, त्यानंतर त्यांनी दादरच्या या हिंदू कॉलनीमध्ये हे घर बांधलं होतं आणि घरामध्ये त्यांचा पुढचा जो प्रवास आहे तो सुरू झाला होता. या घरामध्ये 50,000हून अधिक जी पुस्तकं आहेत ती आहेत आणि त्याचबरोबर इतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेलं जे सामान आहे, त्यांची अभ्यासाची खोली असेल किंवा लोकांना भेटण्याची खोली असेल ती सुद्धा इथे आहे. नेमकं हे घर कसं आहे आणि बाबासाहेबांनी वापरलेल्या त्या वस्तू कशा आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग. तर सध्या आपण बाबासाहेबांच्या त्याच राजगृहामध्ये आहोत आणि तिथे बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तू असतील किंवा त्यांच्या खोल्या असतील या पाहणार आहोत आणि खास मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण घेऊन आलेलो आहोत. तर इथे बघतोय आपण की जी भांडी बाबासाहेबांनी त्यावेळेस वापरली होती ती सगळी भांडी इथे ठेवलेली आहेत. रमामाईंनी जी भांडी वापरली होती ती सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचबरोबर बाबासाहेबांची जी अभ्यासाची खोली होती ही सुद्धा इथे आपण बघू शकतो की ज्या खोलीमध्ये बसून बाबासाहेबांनी इथे सगळा अभ्यास केला होता तिथे त्यांनी वापरलेली पुस्तकंसुद्धा आता ठेवण्यात आलेली आहेत. हे राजगृहातला हा तळमजला आहे जिथे ह्या सगळ्या खोल्या आहेत आणि या खोल्यांमध्ये बाबासाहेबांनी वापरलेली पुस्तकं असतील, त्यांच्या वस्तू असतील, त्यांनी वापरलेल्या काठ्या असतील, ह्यासुद्धा इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या राजगृहामध्ये आणखी बाबासाहेबांच्या आठवणी काय आहेत, इथल्या वस्तू काय आहेत, इथलं महत्त्व काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि आपल्यासोबत उमेश कसबे आहेत जे आपण एक प्रकारे या राजगृहाचं सगळं व्यवस्थापन पाहतात, इथे सेवक म्हणून ते स्वतःला म्हणून घेतात. उमेशजी, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. जय भीम. आम्ही हे सगळं बघतो आहोत की बाबासाहेबांनी वापरलेल्या गोष्टी आहेत, एक अमूल्य ठेवा आहे. काय काय इथे पाहायला मिळतं आणि कशी ही वास्तू आहे?
जे बाबासाहेब जे वापरलेल्या ओरिजिनल वस्तू ज्या आहेत त्या आंबेडकर कुटुंबाने जतन केल्या आहेत आणि आज सगळ्या जनतेसाठी ओपन करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही भांडी बघू शकता, म्हणजे ज्यामध्ये पाणी पिले असतील, चहा पिले, ताट आहेत, प्लेट्स, वाटे असेल, टोप आहेत, ज्यामध्ये काही वस्तू बनवल्या असतील. म्हणजे माता रमाईने जो काय वापरलेल्या वस्तू आहे त्या सगळ्या ॲज it is आपण जतन करायचा प्रयत्न केलेला आहे सगळा. त्यामुळे तांब्याचे आहेत, पितळ्याचे आणि तांब्याचे आहेत, त्याचबरोबर आपले हे जे काश्याचे वगैरे भांडी वगैरे आहेत त्यामध्ये.
हे जे आपण फोटो बघतो हे त्यावेळेस बाबासाहेबांनी वापरलेले वगैरे फोटो वगैरे सगळे त्यावेळेसचे असे. जी.
पण आम्हाला थोडं राजगृहाचं महत्त्व समजून घ्यायचं की बाबासाहेबांना पुस्तकांची आवड होती. 50,000 पुस्तकांची एक पर्सनल लायब्ररी या राजगृहामध्ये आहेत, इतर सगळ्या गोष्टी आहेत तिथं. काय महत्त्व आहे या वास्तूचं?
महत्त्व म्हणजे बाबासाहेबांनी ज्यावेळेस ह्या खोलीमध्ये ज्यावेळेस वरच्या पहिल्या माळावर जे लायब्ररी बांधली होती तर त्यांच्या एक ठेवायच्या वस्तू ज्या आहेत, पुस्तकं जे आहेत, त्यांचा जीव होता, जीव की प्राण बाबासाहेबांचा, ते ठेवण्यासाठी स्पेशली त्यांनी पहिल्या माळा बांधलं होतं आणि ग्राउंड फ्लोअरला हे सगळं त्यांचं राहतं घर होतं. आजही तुम्ही बघितलं असेल तर पहिल्या माझी हाईट जी आहे ते खूप मोठी आहे आणि त्यामुळे त्यांनी प्रत्येक त्यांचा रूम वेगळा, त्यांचा स्पेशली त्यांचा तिथे स्टडी रूम असेल, स्लीपिंग रूम असेल, हे सर्व त्यांनी जतन करून ठेवलं होतं. आणि येणाऱ्या माणसाला आजही त्यांना एक प्रेरणा आहे, स्वतःचं घर प्लस लायब्ररी कशी असावी हे बाबासाहेबांनी दाखवून ठेवलेलं आहे याच्यामध्ये. जी.
बरोबर आहे. या पुस्तकांमध्ये आपण बघतो की बाबासाहेब पुस्तकांमध्ये रमायचं आहे, तर इतका मोठा साठा आहे, तो एक मोठी लायब्ररी झाली की जगात अशी पर्सनल लायब्ररी कोणाकडे पण नाही आहेत. पण इथे किती माळाचं हे घर आहे आणि किती साली बांधलं होतं याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्याल?
हे 1933ला कंप्लीट केलं. 2 माळ्याचं घर होतं पहिलं, फर्स्ट ग्राउंड टू फर्स्ट होतं आणि नंतरच्या काळामध्ये सेकंड फेजमध्ये दुसरं घर बनवलं आहे. मग ह्याला जॉईंट आहे, एकच आहे ते पण, कारण काही कालांतराने इथे त्यांचं सिद्धार्थ हॉस्टेल होतं, कॉलेज होतं, कॉलेजमध्ये मुलांची राहण्याची व्यवस्था नव्हती, त्यामुळे स्वतःचं घर त्यांनी वाढवलं आणि तिथेच अर्धा रूम हॉस्टेल म्हणून दिला. ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर ते बाबासाहेब स्वतः वापरत होते आणि उर्वरित भाग त्यांनी हॉस्टेल म्हणून त्यांच्या स्टुडंटला दिला होता. कालांतराने सिद्धार्थ हॉस्टेल जे वडाळ्याचं आहे तिथे बनल्यानंतर मग हे मुलं सगळी शिफ्ट झाली आणि खाली झालं. तर असा तो प्रकार आहे बाबासाहेबांच्या.
जशी माहिती मिळते तसं संविधानाचं कामसुद्धा या घरामधनं झालं होतं.
जी.
काय त्याच्या आठवणी आहेत?
असं एक्झॅक्ट नाही सांगताना आपल्या आठवणी, पण त्या प्रत्येक टेबलवरती बाबासाहेबांनी स्टडी केलेली, अभ्यास केलेला आहे. तुम्ही जर बघायला गेलात ना तर आजही तुम्हाला ते बाबासाहेब बसतात उठलेले वगैरे दिसतात सगळे आपल्याला. एवढं सुंदर असं ते ठेवी आहे सर्व त्यामध्ये.
आता ह्या सगळे सामान आहे ते कसं जतन करून ठेवलं जातं, याचा कशी देखभाल केली जाते आणि लोकांसाठी हे कधी बघण्यासाठी उपलब्ध असतं?
हे आपलं सकाळी 10 ते 6 असतं रोज, फक्त मंगळवारी एक दिवस बंद असतं. आणि सगळे भांडी जे आहेत आपण जवळ ठेवल्यानंतर आपण प्रत्येक प्रोग्रामच्या वेळेस किंवा काही कालांतराने हे सगळ्या स्वयंसेवकामार्फत घासून घेतो सर्व, कारण प्रत्येकाला मात्रामाईच्या भांडला स्पर्श करावा असं वाटतो, काय बाबासाहेब वापरलं त्याला स्पर्श करावा वाटतो. ते काळजी घेऊन त्या माणसांना पर्टिक्युलरली त्या स्पेसमध्ये ठेवून तेवढे भांडीला आम्ही स्वतः घासतो. मी असतील, माझे सगळे सेवक मित्र असतील, आम्ही सगळे एकत्र बसून ती भांडी घासतो, जेणेकरून त्या भांड्याची जेवढी केअर करता येईल तेवढी केअर करायचा प्रयत्न करतो, कारण काळजी घेणं हे आपलं काम आहे. दुसऱ्या कोणा हात लागेल काय होईल ते काय गडबड नको व्हायला म्हणून आम्ही आमच्या परीने पहिल्यांदा स्वतः आंबेडकर कुटुंब पहिलं घासायचे, आता हळूहळू आम्ही पण घासायचा प्रयत्न करतो, जेणेकरून चार माणसाला त्यामुळे कनेक्शन जोडता येईल. ह्याच्या अगोदर पहिलं कधी दुसऱ्याच्या हाताला लागत नव्हतं, स्वतः आंबेडकर कुटुंब स्वतः घासून घ्यायची भांडी, कुठल्याही कामगारला वगैरे कधी लावलं नव्हतं त्यांनी. आज आम्ही स्वयंसेवक म्हणून आम्ही थोडंसं आम्ही प्रयत्न करतो.
तुम्ही किती वर्षापासून इथे काम करत आहात, सेवक म्हणून काम करत आहात, तुमच्या काय आठवणी आहेत?
गेले 14-15 वर्षाला मी इथेच आहे राजगृहावरती सेवक म्हणून. सुरुवातीला आम्ही पाहिलेलं राजगृह आणि आत्ताचा राजगृह खूप बदल झालेला आहे. सुरुवातीला माणसाचा पण ओघ खूप कमी होता, कारण माणसाला राजगृह उघडे की बंद हे काहीच माहीत नव्हतं. राजगृहाकडे कसं यायचं, काय आहे राजगृह म्हणजे काय हेही माहीत नव्हतं. पण नंतरच्या काळामध्ये मी जेव्हा इथं आल्यानंतर मी बघितलं की बाहेरचे लोकं येत आहेत, विचारत आहेत, फॉरेनर लोकं पोचत आहेत, पण महाराष्ट्रीयन लोकांना, जवळच्या लोकांना थोडा अवेअरनेस नव्हता, माहीत नव्हतं इथे येण्याचं. मग काय केलं, काही प्रमाणात आम्ही गुगलचा वापर केला. गुगलवर तुमच्यासारख्या सुशिक्षित माणसांना सांगितल्यानंतर अपडेट गेलं गुगलवरती की राजगृह म्युझियम, विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar Rajgriha museum. त्यामध्ये माझा पर्सनल मोबाईल नंबर टाकला आणि डिटेल्स टाकले त्यामध्ये की सकाळी उघडतं, संध्याकाळी बंद होतं आणि मंगळवारी वगैरे कायमचं बंद असतं. असं टाकल्यामुळे कंटिन्युअली पब्लिक येते. आणि ह्याच्यामुळे अजून मोठी भर पडली की 2020ला जेव्हा राजगृहात दगडफेक पडली झाल्यानंतर म्हणतात ना, सूर्यावर थुकल्यावर स्वतःच्या तोंडावरती थुका येतो, तसा तो प्रकार झाला. ज्यांनी दगड मारायचा प्रयत्न केला त्यांनी भले त्याचा हे असेल, पण एवढा राजगृहाचा विषय भारत आणि भारताच्या बाहेर गेला, त्यामुळे लोक वाढली इकडे बघण्याची की राजगृह आहे, राजगृह आहे. म्हणजे त्यांच्या माणसाला अजूनही राजगृहाबद्दल अवेअरनेस झाली की बाबा राजगृह बघायला जायला पाहिजे. आज आपण डेली तर 200 ते 300 लोक डेली येतात आणि सॅटर्डे संडे त्यापेक्षा जास्त लोकं असतात. हजारभरच्या वर डेली इथं पब्लिक असतं इथे.
उमेशजी, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत की जिथे लिहिलेलं सुद्धा तुम्ही बघताय की अभ्यासाची खोली होती बाबासाहेबांची, जिथे आपण बघतो की कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया म्हणजे भारताचं संविधानसुद्धा ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर इतर ज्या महत्त्वाच्या त्यांचे पुस्तक आहेत ते आहेत, त्यांचा स्वतः वापरत असलेला चष्मासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याचबरोबर ते वापरत असलेल्या ज्या काठ्या आहेत, ज्या खुर्चीवर ते बसून तिथे अभ्यास करायचे, या खुर्च्यासुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. आणि जसं आपण मगाशी सांगितलं की ती भांडीसुद्धा जी त्यांनी वापरलेली आहेत स्वतः, ती भांडीसुद्धा इथे. ही जी खोली आहे ही दुसरी खोली आहे जिथे जे त्यांना व्हिजिट करण्यासाठी लोकं यायचे, त्यांना भेटण्यासाठी लोकं यायचे, त्यांच्यासाठी ही खोली बांधली होती. वेटिंग रूम एका अर्थाने, जिथे त्यांचे जे पाहुणे यायचे, जे लोक यायचे त्यांना ते या खोलीमध्ये भेटायचे. ह्या सगळ्या फर्निचर आपण बघतो हे सुद्धा त्याच काळचं फर्निचर आहे. आंबेडकरांनी वापरलेलं, बाबासाहेबांनी वापरलेलं हे फर्निचर आता इथे जतन करून ठेवलेलं आहे. आपण या सगळ्या तळमजल्याच्या खोल्या दाखवतो की ज्या सगळ्या लोकांसाठी उपलब्ध असतात बघण्यासाठी. जसं त्यांनी माहिती दिली की मंगळवार सोडून इतर दिवशी ही लोकं बघू शकतात. आपण आता दुसऱ्या खोलीमध्ये जाऊयात, त्या खोलीमध्ये नेमकं आपल्याला काय बघायला मिळतंय हे सुद्धा पाहूयात. त्यावेळचं जे बांधकाम आहे, जुनं बांधकाम, तसंच हे सगळं बांधकाम आहे आणि ते जतन करून ठेवायचा प्रयत्न इथे करण्यात आलेला आहे. आपण आता ह्या दुसऱ्या खोलीमध्ये जातोय जिथे जुने फोटो आहेत आंबेडकरांचे, जे <clears throat> त्या काळातले आपण इथे लावण्यात आलेले, मोठी फ्रेम करून ही सगळी इथे ठेवण्यात आलेली आहे. आपण बघतो की अनेक प्रसंग आहेत बाबासाहेबांच्या आयुष्यातले, ते या फोटो रूपात इथे ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर <clears throat> इथे वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा आहेत. म्हणजे या खोलीमध्ये आपण डावीकडे बघितलं तर आंघोळीसाठी जे पाणी गरम करण्यासाठीचं जे यंत्र आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आहे. दोन पात्याचा पंखा आहे जो त्यांच्या वाचनालयामध्ये होता, तो सुद्धा इथे आपल्याला दिसतोय. बाथ टब आहे जो इथे वापरला जायचा, तो सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यांच्या परत जुने जे महत्त्वाचे फोटो आहेत, दस्तावेज आहेत, ते सुद्धा इथे जतन करून ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे अशी ही जी वास्तू आहे ती अर्थात आंबेडकर अनुयायांसाठी एक महत्त्वाचं स्थान, एक प्रेरणास्थान म्हणून हिच्याकडे बघितलं जातं. परळच्या BDD चाळीमध्ये बाबासाहेब राहत होते आणि त्यानंतर ते जेव्हा पुढच्या काळामध्ये म्हणजे 1931ला या घराचं बांधकाम झालं होतं आणि 1933ला हे बांधकाम पूर्ण झालं आणि त्यानंतर ते या दादरच्या हिंदू कॉलनीमधल्या असलेल्या या राजगृहामध्ये वास्तव्यास आले होते. आणि ही सगळी जी वास्तू आहे ती त्यांच्या काय म्हणू की त्यांच्या वास्तव्याने ही पावन झालेली आहे. आणि त्यासाठीच आता ही जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात त्यासाठी लोकांसाठी खुली केलेली असते आणि अर्थातच लोक इथे येतात, इथे बघून हे सगळं पाहून त्यांच्याकडनं प्रेरणासुद्धा घेत असतात. मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त ही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणला होता, एक एक्सक्लुझिव्ह दृश्य तुमच्यासाठी आणली होती की ज्या वास्तूमध्ये बाबासाहेबांचं वास्तव्य होतं ती नेमकी कशी आहेत आणि त्यांनी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत त्या नेमक्या कशा आहेत. कॅमेरा पर्सन सिद्धेशसह राहुल, मुंबई तक.